आमच्या माता भगिनींना काम मिळालं पाहिजे नाही, या गावची प्रगती झाली पाहिजे, आर्थिकदृष्ट्या सुबत्ता झाली पाहिजे नाही. आणि याच्यासाठी आपल्याला काम करावं लागलं. बाकीच्या सुविधा तुम्ही देता, परंतु तुम्हाला एकच मागणी मी करणार आहे की आमच्या MIDC आहे, आपल्या इथं देवाभाऊंचं सातत्यानं मोठमोठे इंडस्ट्री आणण्यामध्ये हातखंडा आहे. तेव्हा आमच्या इथं मागच्या काळापासून मी मागणी करतोय की आमच्या इथल्या औद्योगिक वसाहतीमध्ये एक असे प्रोजेक्ट आला की आमच्या मोहोळसह मोहोळ शहरातील मुलांना मुलींना काम मिळेल अशा प्रकारची एखादी योजना या ठिकाणी की त्याच्यामुळे आमच्या शहराचं दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे, आर्थिक सुबत्ता आली पाहिजे, प्रत्येकाच्या घरामध्ये एक नवचैतन्य निर्माण झालं पाहिजे. या गोष्टीसाठी आपण प्रयत्न करावा. आपण सगळ्याला माझी एवढीच विनंती राहील की ही निवडणूक केवळ टीका टिप्पणी करण्यासाठी आम्ही चाललेलं नाहीये. आमचे तुमचे अनेक वर्षाचे ऋणानुबंधाचे संबंध आहेत, जवळचे संबंध आहेत आणि म्हणून म्हणता मोहोळ शहर हे इतर शहरांसह अनेक शहरं किती प्रफुल्लित आहेत, किती सुविधा आहेत त्या मानाने आमच्या शहरामध्ये सुविधा नाहीये. ह्या सुविधा आणण्यासाठी भाऊ तुम्ही आक्रमक आहात, तुम्ही कर्तृत्ववान आहात, तुम्हाला विजन आहे आणि तुमचं देवाबरोबर किती चालतं हे मी जवळून पाहिलेलं आहे. या गोष्टीचा विचार करा. आणि जसं ॲग्रिकल्चर कॉलेज यशवंत इथं आमच्या राहुरी विद्यापीठाची जमीन आहे, 200-250 एकर 200 एकर जमीन आहे, त्यामुळे त्यांना कुठली अडचण नाही. तिथं ॲग्रिकल्चर कॉलेज आणि त्या कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांच्या वसाहतीचं की त्याच्यामुळं या भागाचं चलन फिरत असतं, गाव नकाशामध्ये या गावची ओळख होत असती, म्हणून तेही आमची मागणी होती. दुर्दैवाने पण आमचा आमदार होऊन गेला, त्यामुळे ते आमच्या हातून राहिले म्हणून ते करावी. आणि त्याचबरोबर इथल्या MIDC मध्ये चांगले उद्योग की ज्याच्यामुळे आमच्या मुलांच्या हाताला काम मिळेल, आमच्या गावची प्रगती होईल, आमच्या गावचं आर्थिक दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे आहे, त्या दृष्टीने प्रयत्न करावा एवढी तुम्हाला विनंती करीन. आपल्या सगळ्यांना मी विनंती करणार आहे की ही निवडणूक ही राजकारण म्हणून नाही, ही निवडणूक हेवेदेव्याची नाही आहे, ही आपल्या तुमच्याची निवडणूक नाही, ही या तालुक्या या शहराच्या प्रगतीची निवडणूक आहे. गेल्या 1.5 वर्षात 1 वर्षापूर्वी केवळ माझ्यामुळे काय चुका झाल्या, माझ्यामुळे या तालुक्याला मागं राहावं लागलं, ती चूक पुन्हा करता कामा नये. मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला अडथळा निर्माण झालेला आहे. तो सुदैवानं आता देवाभाऊच्या आणि दयाभाऊच्या नेतृत्वानं मार्गदर्शनाखाली तो आता निघालेला आहे. आपल्याला मोठी प्रगती करायची, आपल्याला टीका टिप्पणी करायची, जे काय टीका टिप्पणी करतायत त्यांना माझ्या शुभेच्छा राहतील. आणि याही पुढे त्यांनी याहीपेक्षा मोठ्या जोरानं आमच्या टीका टिप्पण्या कराव्या. आम्हाला टीका टिप्पणी करता येत नाही अशातला भाग नाही, आम्हाला बोलता येत नाही अशातला भाग नाही, परंतु आमचा जन्म सुसंस्कृत घराण्यात झाला, आमच्यावर संसार सुसंस्कृत आहेत, त्यामुळे आमचं नातं ही सामान्य जनतेचे, या तालुक्यातील जनता जनार्दनासाठी आहे आणि त्याच्यासाठी आम्ही अविरत काम करत राहणारे माणसं आहोत. आम्ही टीका टिप्पणीमुळे नामावर आमचं होणार नाही, आम्ही नाराज होणार नाही. तुम्ही जितक्या टीका टिप्पण्या करताल तेवढा आमचा उत्साह वाढणार आहे या मोहोळ शहराच्या आणि मोहोळ तालुक्याच्या विकासासाठी, प्रगतीसाठी. त्यामुळे तुमच्या टीका टिप्पण्या ह्या नक्कीच सदैव आम्हाला आमच्या तालुक्याच्या प्रगतीसाठी, आमच्या तालुक्याच्या विकासासाठी हे फलदायक ठरतील असंच मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करेन. पुन्हा एकदा आमच्या मोहोळकडे थोडं जादा लक्ष द्या. या मोहोळमध्ये सर्व जाती धर्माचे लोक आहेत. ह्या मोहोळमध्ये शांततेचा संदेश जर देशाला राज्याला कोण देत असेल, आमचा मोहोळ देत असेल. या मोहोळमध्ये मुस्लिम आहेत, हिंदू आहेत, कधीही जातीय मतभेद झालेला नाही, कधीही जातीय समजा या तणाव कमी व्हावा, कधी झगडे नाही, सगळे बंधुत्वाचे नातात. आणि मी आज अभिमानानं सांगेन, त्या सुद्धा या ठिकाणचा हिंदू असेल, मुस्लिम असेल, ही सगळी मंडळी ही केवळ देवाभाऊचं नेतृत्व प्रगतीचं आहे. इथं तुम्ही नेतृत्ववान आहे म्हणून आता गावामध्ये आमचे शासन मालक गावामध्ये कमळ टाकून या ठिकाणी या गावाच्या विकासासाठी आमचा सलोखा गुरुणी म्हणून आम्ही हिंदू मुस्लिम एकत्र राहत म्हणून करता काम करताय. त्यासाठी तुम्ही अधिक लक्ष याला द्यावं अशी विनंती करतो. आपल्या सगळ्यांना विनंती करतो की मी तुमचा कुटुंबातला म्हणून विनंती करतो की काही होऊ द्या, पण या वेळेला कमळाच्या चित्रापुरतं बटन दाबलं तर आपला हा जो विकासाचा वार हा पुढे जाईल. गांभीर्याने घ्या. पुन्हा एकदा शीतलताई एक चांगली सुशिक्षित शिकलेली या ठिकाणी मुलगी आपण उमेदवार म्हणून निवडून आपण द्यायचे, कारण शेवटी शिक्षण हे महत्वाचं असतं आणि अशा प्रकारचे सुशिक्षित संवेदनशील अशी आमची भगिनी तो उभा, त्याच्याबरोबर सगळे उमेदवार उभा आहेत. ते मी एवढंच सांगेन, हे सगळे उमेदवार यांची तुमच्याशी ना असणारी माणसं आहेत आणि हे जे उभा आहेत हे कर्तृत्व, हे समाजाचं बांधव लागतं, समाजाचं नातं आहे, समाजासाठी आम्ही काय तर करू शकतो या धडपणी या ठिकाणी उभा आहे. या सगळ्यांना आपण प्रचंड मतानं कमळाचा पुढचं बटन दाबा आणि मोहोळ तालुक्यातनं आपण देवाभाऊंना आपण हक्कानं जसं त्यांना मागणी करतो तसं हक्कानं मागणी करण्यासाठी 20च्या 20 नगरसेवक आणि 21 आमचे नगराध्यक्षा निवडून द्यावी एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.